कडेपूर गटात काँग्रेसला जबरदस्त हादरा,हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गणातील दिग्गजांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव कडेपूर जिल्हा परिषद गटात राजकीय भूकंप घडला असून काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गणातील काँग्रेसचे प्रभावी नेते आणि स्थानिक स्वराज्य संस्थातील पदाधिकारी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करून निवडणूक रणधुमाळीत मोठी खळबळ उडवून दिली आहे. काँग्रेस पक्षातील श्री धर्मेंद्र मोहिते, तोंडोली ग्रामपंचायत सदस्य श्री सत्यजित शेठ मोहिते, हिंगणगाव बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य श्री सचिन कदम तसेच श्री दीपक खवळे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. हा प्रवेश सोहळा सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्रामभाऊ देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री दत्तूशेठ सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार सौ शकुंतला अधिकराव पिंगळे, पंचायत समिती उमेदवार श्री आशिष घारगे, माननीय हनुमंत नाना कदम, बाबजी तात्या यादव, प्रकाश गढळे, सुरेश शिंगटे, शंकर घारगे, विश्वतेज देशमुख, जितेंद्र मोहिते, अशोक कदम, युवा नेते सुनील मोहिते, ज्येष्ठ नेते भीमाबाबा मोहिते, विष्णू दुधवाले, शिवाजी हजारे आदींसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपाच्या विकासाभिमुख धोरणांवर विश्वास ठेवून आणि स्थानिक पातळीवर होत असलेल्या अन्यायकारक राजकारणाला कंटाळून हा निर्णय घेतल्याचे प्रवेशकर्त्यांनी स्पष्ट केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यातील भाजप नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी काम करण्याची संधी मिळणार असल्याने हा निर्णय ऐतिहासिक ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रवेशामुळे कडेपूर गटातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलली असून भाजप अधिक मजबूत झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत याचे पडसाद उमटणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.